नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. विठू माऊली तू माऊली जगाची. मग विठू माऊलीला भेटायची ओढ कशी असेल सांगा ना. ते आमच्या ताई नानांची ओढ बाई. सकाळी लवकर पंढरपूरला जायचे आणि पालखीचे दर्शन घ्यायचे म्हणून 4 वाजता उठून नाना तर किती अगत्याने आवरून बसलं. पालखीला तर लाखो भाविक असतातच, तरी पण पंढरपूर दर्शन घ्यायसाठी सुद्धा लाखो भाविक असतात. म्हणून आम्ही नानांचं दर्शन घेतलं आणि नानासनी पंढरपूरला पाठवलं. सृष्टी आमची जरा वेळानंच उठली, त्यामुळं नानांच्या पाया पडायला गावल्या, परंतु आजाला तरी तिची जास्त आठवण. आजा म्हणाल तर अजून सृष्या उठली का नाही, तर नाही उठायला म्हणालो मी. महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय असा लाभला आहे की तो पूर्ण देशात आणि जगात पण मिळू शकत नाही. त्यामुळं आपण महाराष्ट्र, आपल्याला गर्व वाटतोय आपण महाराष्ट्राचा आहे. म्हणतात ना, तू ध्यानी जरा ठेव, जेथे गाव तेथे देव, चल भेटूया विठू रुक्माईला. तू ध्यानी जरा ठेव, जिथं भाव तिथं देव, चल ऐकूया संतांच्या वाणीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, जे हरी विठ्ठल. ह्या गजरातच आमचे हसूरचे लोक सगळे निघाले पंढरपूरला. पालखीचं दर्शन करून, पंढरपूरचं दर्शन करून ही गावी येणार होती. सकाळी 7ला तर ही गाडी आता सुटली हसूरमधनं. बाकीचे सगळे नियोजन अनिलदा आणि सातुदा आपले पोलीस पाटील यांनीच केले, कारण वही तरी मला त्यांच्याकडेच दिसत होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर रामकृष्ण हरीचा गजर करा. रामकृष्ण हरी.